नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे अठरा जून दोन हजार चोवीस रोजचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, पाहूयात लासलगाव येथे आज कांदा बाजारभाव काय निघाला, संपूर्ण माहिती आपण थोडक्यात पाहूया. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याला काय बाजारभाव भेटला संपूर्ण जाण माहिती जाणून घेऊ. लासलगाव मार्केटमध्ये आठ हजार क्विंटल तीनशे पन्नास नगांमधून आज आवक दाखल झालेली, तर इथे कमीत कमी एक हजार दोनशे रुपयापासून ते जास्तीत जास्त दोन हजार सातशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटल असा लासलगाव बाजार समितीमध्ये उन्हाळा जातीचा कांदा विकला आहे. सरासरी दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल असा लासलगाव मार्केटमध्ये आज उन्हाळा जातीचा कांदा हा प्रति क्विंटलला विकला गेला. जास्तीत जास्त सत्तावीसशे रुपये ते पावणे अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटल असा कांद्याला इथे बाजारभाव आज भेटलेला आहे मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, इथे लासलगाव मार्केट येथील आजचे कांदा बाजारभाव. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना व्हिडिओ हा शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती जर आपण पहिल्यांदाच नवीन आला असाल तर दररोजचा कांदा बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून मित्रांना आपल्या जास्तीत जास्त व्हिडिओ हा शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.